धर्मातले ओबीसीतले मंडळी इथे आहेत. आमचे मित्र सिकंदर पण इथे आलेले आहेत. मुस्लिम समाज पण मोठ्या प्रमाणामध्ये OBC आहे आपल्या भागामध्ये. कुंदन संखे यांनी एक सविस्तर महाराष्ट्रातला OBC समाज याचा इतिहास सांगितला, महाराष्ट्रातला मराठा समाज याचा इतिहास सांगितला. जे राज्यकर्ते होते, ज्यांच्या हातात सत्ता होती, त्यांचेच काही भावबंद जर सांगत असेल की आमच्यावर अन्याय झाला, तो अन्याय कोणी केला आणि OBCना आरक्षण कोणी दिलं गेलं? शाहू महाराजांनी दिलं. शाहू महाराज हे छत्रपती होते. छत्रपती शाहू महाराजांनी महाराष्ट्रामध्ये पहिलं ओबीसी, भारतामध्ये पहिलं OBCला आरक्षण देण्याचं जर पुण्यकर्म केलं असेल तर ते शाहू महाराजांनी केलं. म्हणून हा देश, हा राज्य फुले शाहू आंबेडकरांचा आहे असं आपण अभिमानाने सांगतो. आमच्या भागातले बिरसा मुंडाचे अनुयायी इथे आहेत, आदिवासी समाज, तोही खूप चांगल्या रीतीने मागच्या ज्या आंदोलनामध्ये सहभागी झालेला होता. कारण त्यांना माहीत होतं की या भागातला किंवा कुठलाही जो OBC समाज जो आहे हा नेहमीच समन्वयाची भूमिका घेतो, शांततेने वागतो आणि म्हणूनच महाराष्ट्र शांत आहे. महाराजांच्या सर्व क्षेत्रातल्या सैनिकांमध्ये सर्वात जास्त भरणा हा OBC समाजाचा होता. कारण महाराजांनी 18 पगड लोकांना एकत्र घेऊन राज्य केलं, राज्य चालवलं, राज्य वाढवलं आणि राज्याचं नाव सबंध जगामध्ये घेतलं जातं. महाराजांच्या अनुयायांमधले विविध अनुयायी जे आहेत हे OBC मागासवर्गीय होते, ज्यांनी महाराजांना कायम साथ दिली, कायम त्यांच्या जोडीला आली. आणि इतिहास बघितला तर महाराजांना विरुद्ध सर्वात जास्त लढाया कोणी केल्या असेल तर महाराजांच्या समाजाने, म्हणजे मराठा समाजांनी केला, त्यांना कधी कधी त्रासही दिला. छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्याचं काम कोणी केलं हे आपण सर्व जाणता. या कुठल्याही वादात न पडता OBC समाज हा एवढा सहिष्णु आहे, शांततेने काम करतोय. म्हणून मागे आम्ही सांगितलं की खरोखरच जे काही मराठ्यांमध्ये ऊसतोड कामगार आहेत ते खरोखर गरीब आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासले आहेत, त्यांनाही आरक्षणाचा लाभ व्हायला पाहिजे. आर्थिक आरक्षण असो किंवा 10% स्पेशल आरक्षण असो, हा त्यांचा जर मुद्दा असेल तर आम्ही त्यांच्या सतत जोडीला राहू. म्हणून आमचं एकच म्हणणं आहे, सर्वात महत्वाचं म्हणजे हा जो मुद्दा जर बाजूला न्यायचा असेल, खरोखरच जर का या भागातले OBC कोण आहेत, SC कोण आहेत, ST कोण आहेत, त्याची आर्थिक स्थिती कशी आहे, त्यांची सामाजिक स्थिती कशी आहे, त्यांची शैक्षणिक स्थिती कशी आहे, हे जर पाहिजे असेल, हे पाहिजेच, तर त्यासाठी म्हणून जात-निहाय जनगणना झाली पाहिजे.
येणाऱ्या जी जनगणना जी आहे 2021 ची जनगणना थांबलेली आहे, ती जनगणना करत असताना किंवा महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये जात निहाय जनगणना केली पाहिजे. मागे जात निहाय जनगणना काँग्रेसच्या राज्यामध्ये केली, त्याचे फिगर्स आउट झाले पाहिजेत, जेणेकरून कळेल की खरोखरच कोण मागासलेला आहे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्ट्या, आणि त्यातलं योग्य ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे. म्हणून आमची ही मागणी आहे की पहिला जात निहाय जनगणना व्हावी. आणि जरांगेंनी जे सांगितलेलं आहे की आम्हाला ओबीसीतलं आरक्षण द्या, ओबीसीतलं 1% पण आरक्षण कमी होता कामा नये, हा आमचा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्या जोडीला ओबीसी समाजाच्या दुसऱ्या काय ज्या मागण्या आहेत त्याही आम्ही लिखित दिलेल्या आहेत. मी तुम्हा सगळ्यांना एका शब्दामध्ये धन्यवाद देतो. या पालघर जिल्ह्यातले सर्व पक्षाचे लोक आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, सर्व पक्षातले लोक इथे आहेत, आले येऊन गेले, सर्व जातीचे लोक येऊन गेले, सर्व धर्माचे लोक येऊन गेले. मच्छीमार असो, आगरी असो, भंडारी असो, कुणबी असो, बारी असो किंवा पांचाळ समाज असो, वाडवा समाज असो, <clears throat> सगळ्या समाजातील लोक इथे येऊन गेले. एखादा समाज माझ्या तोंडून राहून गेला असेल तर समजून घ्या. मुस्लिम समाज मगाशी उल्लेख केला मी, मुस्लिम समाजामध्ये इथे गवंडी आहेत, तेली आहेत, सगळे समाज आहेत. वंजारी समाज <laughs> त्याचे नेतृत्व आपण करतायत, वंजारी समाज. तर हे सगळे समाज जे आहेत हे आपल्याकडे येऊन गेले. मगाशी एक कोणतरी चुना म्हणणाऱ्या समाजाचं काय नाव सांगितलं, लोणारी समाज. लोणारी समाजाची लोक पण आपल्याकडे आहेत. कुंभार समाजातले लोक आहेत. विविध गावामध्ये 18 पगड लोक आहेत. ज्या ज्या पंचक्रोशी आहेत त्या पंचक्रोशीमध्ये सर्व काम करणारे 12 बलुतेदार आपल्याकडे आहेत आणि तो सगळा समाज एकवटलेला आहे. आणि म्हणून माझा अमुक जात, माझी तमुक जात न बोलता मी OBC आहे हे सगळ्यांनी बोलायला शिका. हा जो स्तंभ आहे या स्तंभामध्ये 5 जे हुतात्मे आहेत त्यातले 4 हुतात्मे ते OBC आहेत. म्हणजे 5 पैकी 4 म्हणजे 80% OBCचा आत्मदान त्यांनी आपल्या देशासाठी केलेला असा इतिहास या जिल्ह्याचा आहे. आणि म्हणून OBCच्या आंदोलनाला सहकार्य दिलेल्या सगळ्यांना, सहकार्य दिलेल्या सर्व समाजातल्या मंडळींना मी धन्यवाद देतो. या महिला भगिनी ते बसलेल्या आहेत, नंदोड्याचा महिला पण खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि हे आंदोलन आजच्या दिवसापुरते आपण स्थगित केलं असलं तरी आपलं आंदोलन सुरू राहणार आहे. पुढे आपण गावागावामध्ये मिटिंग होऊन OBCला एकत्र करणं, संघटित करणं, त्यांना प्रबोधित करणं, त्यांच्या मागण्यांचे लक्ष देणं आणि शासनाचे डोळे उघडणं यासाठी आपण काम करणार आहोत. आणि ज्या OBCसाठी उपोषण करणारे हाके आणि त्यांचे सहकारी आहेत त्यांना आम्ही आश्वासित करतो की आम्ही तुमच्या जोडीला आहोत. शासनाने जरांगेला पाठीशी घालणारे, जरांगेला फायनान्स करणारे कोण आहे ते सगळ्यांना माहिती आहे. त्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. जरांगेला आम्ही आवाहन करतो की जरांनी त्यांचा पक्ष काढावा आणि एकतरी आमदार निवडून यावा. सगळ्याच्या सगळ्या आमदारांसाठी, सगळ्या सगळ्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होईल याची तुम्हाला मी खात्री देतो. आपल्या सगळ्यांना परत एकदा धन्यवाद देताना शासकीय अधिकारी इथे आलेले आहेत, त्यांना आपल्यातर्फे आपण निवेदन देऊया आणि आजचा कार्यक्रम इथे आपण संस्थगित करूया अशी आपल्या सगळ्यांना विनंती. सगळ्यांनी बरोबर मला 4 वाजलेले आहेत.